सुप्रभात मंडळी, कसे आहेत तुम्ही सर्व? श्री स्वामी समर्थ. तर आज सोमवार आहे आणि आज सकाळी सकाळी मी बनवायला घेतली आहे इडली नाश्त्यासाठी. त्याच्यासाठी हे बॅटर मी रेडी केलं आहे आणि आता मी ते बनवणार आहे. तसेच टिफिन रेसिपी पण माझी मी अपलोड करणार आहे की आज मी टिफिनसाठी काय बनवणार आहे. तर टिफिनसाठी मी आज एक साईडला राईस लावणार आहे, भात, दुसऱ्या साईडला मी डाळ लावणार आहे शिजण्यासाठी आणि मग मी कणिक मळायला घेणार आहे चपात्यांसाठी. आज पण चपात्याच देणार आहे. माझ्या टिफिनला रोज वेगवेगळ्या असतं, चपाती असते, कधी फुलके असतात, म्हणजे फुलकेच असतात साधारणतः, कारण यांना चपाती नाही आवडत, यांना फुलके आवडतात. तर मग कधी तांदळाची भाकरी असते, कधी नाचणीची भाकरी असते, कधी ज्वारीची भाकरी असते. तर असं वेगवेगळं त्यांना मी देते. आणि भाताचेसुद्धा वेगवेगळे प्रकार असतात. आणि कधी कधी वरण भात, साधं वरण भात ते बोलले तर साधं वरण भात पण देते. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या व्हरायटीज त्यांना मी टिफिनमध्ये देण्याचा प्रयत्न करते. आणि मी हे माझं डेली रुटीन तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करते. सो हे डेली रुटीन आहे माझं आणि मी आता प्रयत्न करणार आहे की माझे हे डेली व्लॉग्स अपलोड करणार आहे मी. सो प्लीज तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक हे फ्री असतं, सो व्हिडिओ बघताय तर व्हिडिओ लाईकसुद्धा करा. तर अशा प्रकारे माझा इकडे टिफिन रेसिपीसुद्धा झाली आहे. शूट करायला काही जमली नाही कारण लाईट गेली आणि पूर्ण हे जर मी शूट करत बसली तर त्याच्यात खूप वेळ पण जातो आणि जर अशी काही वेगळी रेसिपी असेल तर मी ती नक्की शेअर करत जाईल, पण टिफिन भरतानाचे आणि जे काय असेल ते मी तुम्हाला दाखवत जाईल. तर आज डब्यामध्ये आहे शिमला बटाटा म्हणजे ढोबळी मिरचीची भाजी, वरण भात, चपाती, सॅलेड आणि चार वाजताच्या भुकेसाठी छोटी भूक असते जी आपल्याला, त्याच्यासाठी मी दिली आहे त्यांना भाकरवडी. सो ते त्यावेळेत ते खाऊ शकतात. तर अशा प्रकारे हे व्हिडिओ आता मिनी व्लॉगच समजत जा तुम्ही एक प्रकारे, कारण आता मिनी व्लॉगच सध्या ट्रेंडिंगमध्ये आहेत. सो मी जास्त काही शूट करण्याचा प्रयत्न करणार नाही, जे काय होईल ते शूट करेल आणि अपलोड करेल. तर असा आहे माझा आजचा हा टिफिन आणि अशी आहे ही आजची टिफिन रेसिपी. कमेंट करूनसुद्धा नक्की सांगत जा व्हिडिओ कसे आहेत, तुम्हाला आवडतात की नाही. चला तर मग भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.